8 ऑगस्ट 2025 संध्याकाळचे 4:30 वाजले होते. कोपरगाव तालुक्यातील डाऊस बुद्रुक गावाच्या शिवारात उमरी नाल्याजवळ अचानक एक भीषण शोध लागला. एका महिलेचा जळालेला मृतदेह, कमरेखालून जाळलेलं शरीर, तुटलेला पाय, हातावर कोरलेलं राहुल बापू आणि मृतदेहाजवळ पडलेली हिरव्या रंगाची साडी. हा नजारा पाहून पोलीस पाटील मीराबाई रोकडे यांचेही हृदय दडपले. कोपरगाव पोलिसांनी कसून तपास सुरू केला आणि काही दिवसातच या घटनेचा उलगडा झाला. आरोपी पकडले गेले आणि त्यामागचं कारण ऐकून पोलीससुद्धा थरारले. ही आहे प्रेम, फसवणूक आणि निर्दयी खुनाची खरी कहाणी. शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता मीराबाई रोकडे घरी असताना त्यांना कोपरगाव तालुक्यातील घारी येथील ऋषिकेश परशुराम जाधव यांचा फोन आला. अहिल्यानगर जिल्ह्याच्या चांदे कसारे या गावात पोलीस पाटील म्हणून मीराबाई कार्यरत असून तिथेच त्या राहायला आहेत. तर शेजारच्या डाऊस बुद्रुक येथे पोलीस पाटील नसल्याने त्या गावचा कार्यभारही मीराबाई रोकडे ह्या सांभाळतात. त्यामुळे डाऊस बुद्रुकच्या हद्दीत काही घडले तरी त्यांनाच कळवले जाते. आताही त्यांनाच जाधव यांचा कॉल आला होता. त्यांनी सांगितले की डाऊस बुद्रुक शिवारातील उमरी नाल्यालगत काटवनात एका महिलेचा मृतदेह पडला असून तुम्ही तो बघून पुढचं काय ते बघा. तेव्हा पोलीस पाटील मीराबाई रोकडे ह्या आपला नवरा गोरख याला घेऊन डाऊस बुद्रुक येथील उमरी नाल्याजवळ पोहोचल्या. त्यावेळी कच्च्या रस्त्याजवळच्या काठवनात 40 ते 45 वर्ष वयाच्या महिलेचा मृतदेह कमरेपासून खाली जाळलेल्या अवस्थेत मिळून आला. मृतदेहाचा डावा पाय जाळल्यामुळे शरीरापासून वेगळा झाला होता. डोक्याचे केस मोकळे सोडले होते. डोळे अर्धवट उघडे होते. जीभ दोन्ही हातामध्ये दाबलेली होती. दोन्ही हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या व उजव्या हातावर स्टारचे चिन्ह आणि राहुल बापू असे गोंदलेले होते. मैताच्या गळ्यात काळे आणि पिवळे मणी असलेले पोत होते. तुळशीची माळ व पायामध्ये पांढऱ्या धातूचे पैंजण तसेच जोडवे दिसून आले. मैताच्या अंगावर हिरव्या रंगाच्या काठपदराची अर्धवट जळालेली साडी व हिरव्या रंगाचा ब्लाऊज दिसून आला. महिला पोलीस पाटील मीराबाई रोकडे यांनी घटनास्थळाची पाहणी करून तात्काळ कोपरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना फोन करून घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार स्वतः काही किलोमीटर अंतरावरील डाऊस बुद्रुक या घटनास्थळी दाखल झाले. काही मिनिटातच घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ तसेच मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घडारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ व पोलीस अधीक्षक शिरीष ममने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून सोपस्कर पार पाडले. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या नेतृत्वाखाली रितसर फिर्याद नोंदवून अज्ञात आरोपीविरुद्ध कलम 10 नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. कोपरगाव पोलिसांपुढे या वेळेपर्यंत घटनास्थळ व मृतदेहाची जाळलेली अवस्था याशिवाय कुठलाही पुरावा नव्हता.
मयत महिलेच्या हातावर राहुल बापू तसंच स्टार गोंदलेले होतं. या गोष्टीवरून त्यांना पुढचा तपास करावयाचा होता. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी वेगवेगळी दोन पथके तपासासाठी रवाना केली. पोलीस पथकाने घटनास्थळापर्यंतच्या येणाऱ्या जाणाऱ्या सर्व रस्त्यांचे CCTV footage तपासले. पंपावरील फुटेज तसेच गेल्या काही दिवसातील परिसरातील कोणती महिला मिसिंग आहे का या संदर्भात तसंच तांत्रिक गोष्टीचे विश्लेषण करून तपास करण्यास सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपर शहर पोलिसांनी महिलेचा खून प्रकरणी कसून चौकशी केली. घटनास्थळावरून येणाऱ्या रस्त्यांचे तसेच पेट्रोल पंपावरील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली. काही दिवसापासून कुणी महिला बेपत्ता आहे का याचीही चौकशी त्यांनी सुरू केली. कोपरगाव पोलीस स्टेशनला एक इसम निघून गेल्याची मिसिंग दाखल होती. या मिसिंगमधील व्यक्ती ही संजय हिरामन मोहिते, वय 37, राहणार सोनारवस्ती, धारणगाव, तालुका कोपरगाव याच्याशी संबंधित असल्याचे समजले. त्याची सर्व माहिती कोपरगाव शहर पोलिसांनी घेतली असता संजय बापू मोहिते याचा या घटनेत हात असावा, नाहीतर तोच घटनेचा सूत्रधार असावा, पोलिसांची खात्री पटली. आता पोलिसांच्या दोन्ही पथकाने संजय मोहितेचा तांत्रिक विश्लेषणाने शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी तो शिर्डीजवळ असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. संजय मोहिते याचा शोध घेत घेत पोलीस पथक शिर्डीजवळील सावळी विहीर येथे पोहोचले. त्यावेळी संजय मोहिते हा सावळी विहीर फाट्याजवळ पळून जाण्याच्या विचारात होता. त्याचवेळी पोलिसांनी त्याला झडप घालून ताब्यात घेतले. त्याला त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव संजय उर्फ बाबू हिरामन मोहिते, वय 37, राहणार सोनारवस्ती, धारणगाव, तालुका कोपरगाव असं सांगितलं. डाऊद बुद्रुक या ठिकाणी आढळून आलेल्या जळालेल्या मृतदेहाविषयी संजयकडे चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी त्याचा खरपूस समाचार घेतला. त्यानंतर संजय उर्फ बापू मोहिते पोपटासारखा बोलू लागला. पोलिसांनी संशयित आरोपी संजय मोहितेला दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी तर त्याचा साथीदार संशयित आरोपी गजानन मोहितेला 13 ऑगस्ट 2025ला अटक केली. त्यांना खुनाचे कारण विचारले तेव्हा त्यांनी एक धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. ती माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. संजय मोहितेने त्याच्या बायकोचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धरणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील सोनारवस्ती येथील संजय उर्फ बापू हिरामन मोहिते, वय 37, हा तरुण वनिता उर्फ वर्षा हिरामन हरावत, तालुका गुमगाव, जिल्हा नागपूर ही त्याची पहिली बायको होती. दोघांचे लग्न झाले होते. काही दिवस संसारही सुरक्षित चालला होता. पण नंतर मात्र त्यांचे पटेनासे झाले. तिच्याशी पटत नसल्यामुळे त्याची बायको वनिता ही तिच्या आईवडिलांकडे नागपूर येथे निघून गेली आणि तिथेच माहेरी राहू लागली. तिकडे संजय एकटा पडला. नंतर संजय उर्फ बापू मोहिते हा दुसरे लग्न करून कोपरगाव तालुक्यातील धारणगाव येथील सोनार वस्तीवरच राहत होता. त्याला दुसऱ्या बायकोपासून दोन मुले व मुलगी होती. हिंदू विवाह कायद्यानुसार वनिताने नागपूर येथील न्यायालयात कौटुंबिक हिंसाचार, हुंडा प्रतिबंध कायदा तसंच पोटकी संदर्भात वेगवेगळे खटले दाखल केले होते. संजयने लग्न केले असले तरी त्याला पहिल्या बायकोच्या जबाबदारीतून कायद्याने सहजासहजी मुक्त होणे शक्य नव्हते.
त्याला अहिल्यानगरवरून कोर्टाच्या तारखेसाठी नागपूरला जावे लागत असल्यामुळे तो वैतागला होता. या त्रासातून संजय याने दुसऱ्या बायकोचा भाऊ गजानन मोहिते याला हाताशी धरून वनिता उर्फ वर्षा मोहितेला संपवण्याचा प्लॅन केला. संजय उर्फ बाबू हिरामन मोहिते व त्याची पहिली पत्नी वनिता उर्फ वर्षा फोनवरून अधूनमधून संपर्कात होते. आता त्याने वनिताला सांगितले की माझे व माझ्या दुसऱ्या बायकोचे अजिबात पटत नाही, मी तिला सोडून देणार आहे. तू इकडे ये, आपण दोघे गुणागोविंदाने संसार करू. हे त्याचे बोलणे ऐकून तिला बरं वाटलं, कारण तिचा संसार सुरळीत होणार होता. त्याच्यावर विश्वास ठेवून ती त्याच्याबरोबर येण्यास तयार झाली. तेव्हा तो तिला घेऊन अहिल्यानगरमधील कोपरगावमध्ये आला. गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी संध्याकाळी संजय मोहिते, त्याच्या दुसऱ्या बायकोचा भाऊ गजानन मोहिते व वनिता मोहिते असे तिघेजण बाहेर जायचे आहे म्हणून घरातून बाहेर पडले. ते तिघे डाऊस बुद्रुक शिवारातील उमरी नाल्याजवळ आले. त्याने त्या नाल्याजवळ मोटरसायकल थांबवून आजूबाजूला कोणी नाही याचा अंदाज घेतला. त्याच्या आजूबाजूला कोणी नाही याची खात्री झाल्यानंतर त्याने वनिताचा हाताने गळा आवळून खून केला. तिचा त्रास आता संपला होता, पण या खून प्रकरणातून आपली सुटका कशी करून घ्यायची याचा तो विचार करत होता. विचारांची व तिची ओळख पटू नये व तिचा मृतदेह कच्च्या रस्त्याजवळील काटवनात टाकून दिला. वनिताची ओळख पटू नये, पोलिसांनी आपल्यापर्यंत पोहोचू नये म्हणून त्या दोघांनी मोटरसायकलमधील पेट्रोल काढून त्या मृतदेहावर टाकले आणि तो मृतदेह पेटवून दिला. मृतदेह पेटल्यानंतर ते दोघेजण पळून गेले. पण म्हणतात ना, पोलीस के हात बहुत लंबे होते है, आणि या खुनाला वाचा फुटली. पोलिसांनी दोघंही आरोपींना अटक केली आहे. अशाच नवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.